आज आपण इथे बनवली आहे जेवणाची लज्जत वाढवणारी चटपटीत चटकदार अशी दही मिरची. त्यासाठी इथे आपण घेतल्या आहेत कमी तिखट हिरव्या मिरच्या. त्यांचे देठ न काढता या पद्धतीने आपल्याला मधोमध थोड्याशा कापून घ्यायच्या आहेत. पॅनमध्ये इथे 2 मोठे चमचे तेल घेतलं आहे. तेल तापल्यानंतर त्याच्यामध्ये जिरे आणि हिंगाची फोडणी करून घ्यायची आहे. फोडणी तडतडल्यानंतर त्याच्यामध्ये घालायचा आहे 1 चमचा बारीक ठेचलेला लसूण, अर्धा चमचा धना पावडर, जिरा पावडर, थोडी हळद, चवीनुसार मीठ आणि नंतर याच्यामध्ये मिरच्या घालायच्या आहेत. याच्यामध्ये थोडंसं लिंबू पिळायचं आहे, थोडीशी बारीक कापलेली कोथिंबीर घालायची आहे. 2 ते 3 चमचे पाणी घालायचं आहे. झाकण ठेवून 5 मिनिटांसाठी मिरची शिजवून घ्यायची आहे. 5 मिनिटांनंतर यातील सर्व पाणी आटतं. नंतर याच्यामध्ये 1 चमचा जाडसर शेंगदाण्याचा कूट घालायचा आहे. अर्धी छोटी वाटी दही घालायचं आहे. दह्यातील पाणी आटून तेल सुटेपर्यंत आपल्याला मिरची परतून घ्यायची आहे. आपली चटपटीत चटकदार अशी तोंडी लावण्यासाठी दही.